डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून मोठी बातमी समोर आली आहे. येथील उपकुलसचिव Hemlata Thakare यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी जास्त प्रमाणात झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. Hemlata Thakare यांनी सुसाईड नोट लिहिली असून त्यामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू विजय फुलारी आणि कुलसचिव प्रशांत अमृतकर यांच्यावर छळ केल्याचा आरोप केलाय. विविध कारणानं नोटीस काढून त्यांना छळलं गेलं असा आरोप त्यांनी सुसाईड नोटमध्ये केलाय. या घटनेनं विद्यापीठात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर आज विद्यापीठातील विद्यार्थी संघटनांनी विद्यापीठ प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन केलं. यावेळी कुलगुरू किंवा इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या निवेदनाकडे लक्ष द्यावं, निवेदन स्वीकारावं अशी मागणी केली. मात्र कुलगुरू इथं नाहीत, आम्ही गेट उघडणार नाहीत अशी भूमिका घेण्यात आली. यावेळी विद्यार्थी आणि पोलिसांमध्ये खडाजंगी झाली. यावेळी नेमकं काय घडलं पहा.
आम्ही मध्ये जात नाही. कुलगुरू, कुलसचिव किंवा तुम्ही इथं आले पाहिजे, इथं आले पाहिजे. म्हणजे जीव जाऊ द्यायचा का एखाद्याचा? मगाशी म्हणलात की तू हुकुमशाही आहे, हुकुमशाही आहे का? नाही, नाही, तुम्ही म्हणला हुकुमशाही आहे. प्रशासकीय पदावर तुम्ही प्रशासकीय पदावर आहे, म्हणजे हुकुमशाही आहे. कोण आहे इथं मग? इथं प्रेझेंट कोण आहे? मग जे जे निवेदन स्वीकारायला आले त्यांना कुलगुरूच्या पदावर बसवा. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे, आपण न्याय मागण्यासाठी आलोय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.